तुम्हा सर्वांचे स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अनेक महिलांचे पैसे आले नाही, असे का होत आहे? पैसे कधी येणार? महत्त्वाचा व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पैसे हे आधार DBT स्वरूपात येणार आहे. मग आधार DBT काय आहे? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच आधार DBT. याचाच अर्थ हे पैसे कसे येणार? तर आधार कार्ड माध्यमातून. जसे PM किसानचे पैसे येतात तशी प्रोसेस आहे. ती पद्धत म्हणजे आधार DBT. यासाठी तुमचं जे आधार आहे बँकेशी लिंक असणं आवश्यक आहे. लिंक्स म्हणजे काय? लिंक्सचा अर्थ होतो की बँकेशी जोडणी करणं, म्हणजे आधार संलग्न करणं आवश्यक आहे. हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. आधार बँक लिंक स्टेटस अतिशय महत्त्वाचं आहे तपासणं. तुम्ही कसं करू शकाल? तर आधारच्या वेबसाईटवर जाऊन तिथे आधार सीडिंग हे ऑप्शन क्लिक करून अशा पद्धतीचे पेज तुम्हाला दिसेल. तर तुमचं आधार कार्ड नंबर आणि OTP टाकून व्हेरीफाय करायचं आहे. हे काम आता करा, ते म्हणजेच लाडकी बहीण योजनेसाठी बँक आधार लिंक करणं. ह्या तारखेस तुम्हाला पैसे मिळणार. आता 3000 रुपये कधी मिळणार? 3000 रुपये मिळत आहे, 1500 जी 3000 दिले जातात 3 महिन्याचे. मी कधी मिळणार? एक हप्त्यानंतर मिळतील. आणि ज्यांना मिळालं नाही त्यांना पुढच्या क्वार्टरला. आता पुढचं क्वार्टर कधी सांगता येत नाही. हे बघा काय कारण आहे ते. राज्य सरकारने पात्र महिलांच्या खात्यावर 17 ऑगस्टपर्यंत पैसे पाठवू असे आश्वासन दिले आहे. त्याची सुरुवात 14 ऑगस्टला झालेली आहे. 15 ऑगस्टला 48 लाख महिलांच्या बँक खात्यात पैसे पाठवण्यात आले आहे. मात्र अनेक महिलांचे बँक खाते लिंक नाही म्हणून अडचण येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या विचारातून आकारात आली आहे. योजनेस राज्यस्तरीय लाभ वितरण करण्यात आलेला होता आणि म्हणून योजनेसाठी महिलांची दगदग सुरू आहे. बघूया महिलांना किती लाभ मिळतो. अनेक महिलांना पैसे आले नाहीत. अनेकांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहे, परत अर्ज करता येणार नाही. लाडक्या बहिणीचा अर्ज एडिट करू शकतात, मात्र पुन्हा फॉर्म भरता येणार नाही. अनेक फॉर्म अप्रूव्ह झाले मात्र पैसे नाही. ही सद्यस्थिती आहे. अशा पद्धतीनं आपण आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेस 3 कारणं बघितली. अधिक माहितीसाठी पहा. सर्व योजनासाठी आधार लिंकच का जाणून घेण्यासाठी एंड स्क्रीनवरती क्लिक करा.